भेटती.
किती वर आहे आपले?
आपले 22-30 वर आहे.
22 ते ही तुमचीच आहे का?
हा.
आता दोन दात.
आता दोन दात.
चौसा आहे काय करता?
चौसा आहे ना, हा आहे चौसा.
हा चौसा आहे का?
हा.
हा.
तो आदत वासरू येतो.
आदात एक बच्चा. हा कसा आहे दाताला?
हा दोन दाती.
यांची सरासरी किती होईल किंमत?
सरासरी सगळे देऊ तुम्हाला 37च्या भावाने अख्खी देऊन टाकू आपण.
आज अख्खी किती वर आहे?
अख्खी.
22-23 आहे का?
हा, 22-30 असतो.
हा म्हैसूर कुठून आणला?
म्हैसूर तो लय लांबचा आहे तो, लय लांबचा आहे तो.
लांबचा. हा कोणता आहे?
हा जातीचा आहे, सलगर आहे तो.
सलगर आहे का?
हा.
तुमचा फेस दाखवा इकडं. तुमचं नाव काय?
नाव अरबाज शेख.
तुमच्या म्हाताऱ्याचं नाव?
म्हाताऱ्याचं नाव आम्ही नाही सांगत कोणाला.
अक्का तोड़ा काय अक्का झाड़े वाला कुछ उपयोग हो रहा है क्या? क्या बात, तुम्ही पर मोबाईल लेके व्हिडिओ काढ रही उधर जाओ.
यूट्यूबर बन रहे हो उसको बुड्ढे के पीछे.
ही आदात आहे का बच्चे?
हा. काय आणते? फोडून दे रे.
बघा, कर्नाटकवरून आणलेली वासरं. सगळ्या प्रकारची वासरं भेटतील आपल्याला.
सगळ्या हो. हा खास, हा असं, हा खास प्युअर खिल्लारी.
खिल्लारी का?
प्युअर.
पळतो यात्रेत पळतात का घाटात?
हा मग काय? हा ना पळणार मग कोणता पळणार मग? हा तुझा खालचा.
सगळी वासरं पळतात का?
सगळे खेपतली ते.
किमता एवढ्या कमी कस काय हो शेठ?
आता चालेल सेठ, शेतकऱ्यांचं कल्याण करायचं.
हा हा कोणता आहे? हा कोणता आहे हा बच्चा?
शेतकरी कल्याण, शेतकऱ्यांचं कल्याण
हा म्हैसूर आहे, म्हैसूर.
हा कुठून आणला हो शेठ?
करायचं आपण. हा कोसा प्युअर खिल्लार कोसा म्हैसूर आहे.
म्हैसूर आहे, त्याला नाही करत.
तिकडं पण आपलीच आहे का?
हा, तिकडं सगळे आपलेच आहे.
हा मग काय, मग काय.
हो, याचा घ्या ना तुम्ही.
हातात हात.
ही जोडी लई लांब बांधली हो. ही पळतात का?
हा मग लय गरम असते ना, लय गरम असते ती.
ए गप्रे,
अरे जाली तोडींगे.
सावकाश सावकाश बाळांनो.
बाळू.
आदत बच्चे नाही.
आदत म्हणजे आदत.
या जोडीची काय सांगितली शेठ?
जोडीची सांगितले ना तुम्हाला 55 फायनल, 3 गेम 50 देऊन टाकू तुम्हाला.
45ला देऊन टाका हो शेठ.
45ला नाही होते. बघा तुमच्यासाठी 46.5ला देऊन टाकू. 500 तुम्ही एवढं लांब आले म्हणून.
बरं बरं, आम्हाला हा म्हैसूऱ्या पाहिजे ना हो.
नाही तर एक ते 42ला.
हो, हा म्हैसूर कितीला द्यायचा नेमकं बोला.
नेमकं देऊ ना तुम्हाला 55ला.
शेठ 40ला द्या ना.
40ला आणि 45ला कुठं भेटन शेट कोणत्या रानात?
40ला शेळ्या नाही भेटत शेट. शेळी भेटत नाही 40ला.
हा म्हैसूऱ्या लईच देख नाही हो.
देख ना, मग मालच क्वालिटी आणतो.
मालच क्वालिटी. सकाळी पहाटे 5ला गाडी उतरली.
सगळा माल वापायलाच आहे का?